नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सर, जलरथाचं लोकार्पण आता होत आहे, ग्रामीण भागासाठी म्हणा किंवा नागरिकांसाठी.
आपल्याला कल्पना आहे की जलयुक्त शिवार 2 ही योजना आता आपण सुरू केलेली आहे आणि जल हेच जीवन आहे आणि ज्या ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळेस जलसंधारणाची महती काय आहे हे आपल्याला लक्षात येतं. आणि जेव्हापासून आपण जलयुक्त शिवारची कामं केली आहेत तेव्हापासून दुष्काळाच्या काळातही काही ना काही प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी लोकांना दिलासा देऊ शकतो. हे जलरथ जलसाक्षरता करणार आहेत. केंद्र सरकारच्या योजना, राज्याच्या योजना, त्याच्यासोबत जलयुक्त शिवार 2च्या योजना, या सगळ्या योजना ज्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत या माध्यमातून पोहोचवल्या जाणार आहेत. हर घर जल हा एक अतिशय मोठा कार्यक्रम केंद्र सरकारने जो हातामध्ये दिला, जो आपल्या राज्याने राबवलेला आहे, तर त्याची देखील माहिती ही प्रत्येक व्यक्तीकडे त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम या माध्यमातून आपण करणार आहोत.
सर, गेल्या काही दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, गोळीबाराच्या सर्रास होत आहेत. आजही भाजपचे एक नगरसेवक होते चाळीसगावचे, त्यांचा आज मृत्यू झालेला आहे, माजी नगरसेवकांचा.
असं आहे की ज्या काही घटना घडलेल्या आहेत या व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या घटना आहेत. त्या घटना गंभीरच आहेत, त्याची गंभीरता मी नाकारत नाही, पण व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या या घटना आहेत. त्याच्यामुळे याचा थेट कायदा आणि सुव्यवस्था किंवा राज्याची परिस्थिती याच्याशी संबंध जोडणं हे अयोग्य आहे. प्रत्येक ज्या काही 2-3 घटना आहेत त्याच्या पाठीमागे काही वैयक्तिक कारणं आहेत, त्यांचे वैयक्तिक एकमेकाशी हेवेदावे आहेत, त्यांचे काही भांडणं आहेत, त्यांचे काही व्यवहार आहेत आणि त्यामुळे त्याही बाबतीत आम्ही जी काही कारवाई करायची आहे ती कडक कारवाई करतो.
घोसाळकर प्रकरणामध्ये एका पक्षाचा महिला किंवा पुरुष प्रवक्त्याचा हात आहे, याची निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
विजय वडेट्टीवारांना तसं काही फार माहिती नसतं, ते अशा काहीतरी सनसनाटी गोष्टी बोलत असतात.
कुठल्याही गोष्टीची चौकशी योग्य प्रकारे होईलच आणि याची पण चौकशी होईल, पण विनाकारण जे अलीकडच्या काळामध्ये गोपीचंद जासूस, जग्गा जासूस तयार झाले आहेत त्यांनी जरा मला असं वाटतं विचारपूर्वक बोललं पाहिजे.
हो.
छगन भुजबळ यांना सुद्धा काल एक धमकीचं पत्र आलेलं आहे. त्यांनी अशी मागणी केली की या संदर्भात सरकारनं आता काय
असं आहे की छगन भुजबळजी यांना आम्ही सिक्युरिटी दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना ज्या धमक्या आलेल्या आहेत त्यानुसार त्यांच्या सिक्युरिटीचा रिव्ह्यू घेण्याचे आदेश देखील आपण दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य काळजी सरकारच्या वतीनं घेतली जाईल.
सर, जरांगे पाटील आले होते नाशिक दौऱ्यावर. साल्हेर किल्ल्याच्या इथे त्यांचं असं मत आहे की माझ्या अंगावर एक गाडी घातली जात होती, माझा घातपात करण्याचा हा प्रयत्न होता.
मला याची कल्पना नाही, पण असं काही असेल तर जरूर त्याची चौकशी करू आम्ही.
सरकार जर गुंडांच्या मागे उभं राहिलं तर राज्यामध्ये खून खराबे वाढतील अशा प्रकारचं विधान उद्धव ठाकरेंनी केलं.
<clears throat> बघा, पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यामुळे मी आता एवढंच बोलेन, गेट वेल सून. याच्या पलीकडे मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही.
त्यांनी
मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल, उद्धवजी get well soon,
ते गृहमंत्र्यांना मनोरुग्ण
त्यांनी.
get well soon, get well soon.
म्हणण्यापर्यंत हिंमत. ठीक आहे.
Thank you.